शिवा काशीदनं हॅलो. शिवा काशीदनं विचार केला, शिवाजी राजाला पण सहकार्य केलं पाहिजे. मित्र हो, वयाच्या 25व्या वर्षी शिवा काशीद आपले सवंगडी घेऊन तो पन्हाळगडावर राजांच्या भेटीला आलेला आहे. हा शिवा काशीद कसा होता म्हणाल, तो दिसायला अगदी राजांच्या सारखा होता, बोलायलाही अगदी राजांच्या सारखा होता. राजांसारखा असणारा त्याचा पेहराव, असणारी कोरी दाढी, सरळ लांब असं नाक, अतिशय स्वरूपवान असा शिवा राजांच्या समोर उभा राहिल्यानंतर राजांच्या लक्षात आलं. राजाने विचारलं, काय नाव रे तुझं? शिवाजी. नावही राजांच्या सारखं. शिवा, काय करतोस? काही नाही महाराज, हंगाम्यामध्ये दंगल करतो, वरातीमध्ये दांडपट्टा फिरवतो. शिवा, राहशील का आमच्याकडं? राहील ना राजे. आणि शिवाने स्वराज्यामध्ये स्वतःला दाखल करून घेतलं. मित्र हो, विचार करा, शिवाजी राजाची आणि शिवा काशीदची आकाशात ओळख झालेली आहे. महाराजांना शिवा लहानपणापासून ऐकतो, परंतु प्रत्यक्ष शिवा काशीदने आज पाहिलेला आहे. 6 महिन्याचा काळ निघून गेला आणि स्वराज्यावर एक संकट आलं. त्या पन्हाळगडावर सिद्धी जोहर आलेला आहे. 60,000 फौज घेऊन सिद्धी जोहर याच समयाला, याच समयाला 60,000 घेऊन फौजेला वेढा दिला पन्हाळगडाला, पन्हाळगडाला जिरारी, पन्हाळगडाला जिरारी, पन्हाळगडाला जिरारी. पन्हाळगडाला वेढा दिलेला आहे. 60,000 फौज घेऊन आलेला शिवा सिद्धी जोहर गडाच्या बाहेर मुंगीलाही जाता येणार नाही आणि बाहेरून घरामध्ये कोणाला येता येणार नाही. अशा अवस्थेमध्ये राजे सापडलेले आहे. पावसाळा जवळ आलेला होता. गडावरची रसद संपलेली होती. राजानं विचार केला, आपण आता गड सोडला पाहिजे, गड सोडला पाहिजे. आणि राजानं काय केलं, शिवा काशीदला बोलवून घेतलं. शिवा, माझं एक काम करशील? शिवा काशीद म्हणला, राजे एकच काय, हजारो काम सांगा राजे, आम्ही आपल्यासाठी आपला प्राण अर्पण करू. हर हर महादेव! आणि शिवा काशीद काय म्हणला, राजे मी जाऊ त्या सिद्धी जोहारच्या गोटामध्ये मी जाऊ? राजाने विचार केला, शिवा मला काय म्हणायचं तुला कसं कळलं? राजे आम्ही आपल्या मनातलं ओळखणार आहोत राजे. आणि शिवा काशीद तयार झाला. राजाने सांगितलं, शिवा माझ्यासारखे कपडे घालून तयार हो. आणि शिवाने काय केलं, राजांच्या सारखा पेहराव केला. राजांचा सारखा पेहराव केला. शिवगंध कपाळाला लावलेला आहे. राजांच्या सारखा झिरो टोप. आणि राजांच्या समोर आला आणि राजाला मुजरा केला. शिवा, मला वाटतं मी आरशात बघत आहे. अगदी हुबेहूब शिवा काशी हा राजांच्या सारखा दिसत होता. एवढ्यात बाजीप्रभू देशपांडे येताना महाराजांना समजलं. महाराज थोडे बाजूला झाले. टाळांचे चलते. बाजीप्रभू येताना दिसल्यानंतर राजे बाजूला झाले आणि बाजीप्रभूने शिवाजी महाराज म्हणून शिवा काशीदलाच नमस्कार केला. राजे प्रणाम. आणि एवढ्यात शिवाजी महाराज समोर आलेले आहेत. शिवाजी महाराज समोर आल्यानंतर बाजीप्रभूंनी शिवाजी राजालाही प्रणाम केला. बाजीप्रभूला गोंधळात पडल्यासारखं झालं. इकडेही शिवाजी राजे, इकडेही शिवाजी राजे. आणि शिवाजी राजाने सांगितलं, नाना, बाजीप्रभूंना सगळे नाना म्हणायचे, नाना रोज संपर्कात असणाऱ्या माणसाला शिवा काशीद कोण आहे ओळखता आलं नाही. मग काय दिशा नाही शत्रूला हा शिवाजी गेला, शिवाजी राजे नाही म्हणून म्हणायची. हा शिवा काशीद शिवाजी राजे म्हणून शत्रूच्या गोटात जाणार आहे. या दादा, या पुढे. आणि शिवा काशीद तयार झाला. राजाने आपल्या गळ्यामधला कंठा काढला आणि शिवा काशीदच्या गळ्यामध्ये बांधत असताना राजाचं हृदय भरून आलं. राजाचं हृदय भरून आलं. दोन्ही डोळे पाण्याने डबडबले गेले. शिवा, तू राजा झालास, तू राजा झालास, पण याचं बक्षीस तुला काय मिळालं? त्याचं बक्षीस तुला काय मिळालं माहित आहे? शिवा काशीदने बेधडकपणे सांगितलं, राजे, माहित आहे. हा शिवा काशीद शिवाजी राजे म्हणून शत्रूच्या गोटात गेल्यानंतर या शिवा काशीदची कत्तल केली जाणार आहे राजे. राजे, मेलो तरी चालेल राजे, पण हे गोष्ट ध्यानात घ्या. हा शिवा काशीद जन्माला न्हावी म्हणून आला, पण मरताना शिवा काशीद शिवाजी राजे म्हणून मरणार आहे राजे. या शिवा काशीदचं सोनं होणार आहे राजे. या शिवा काशीदचं सोनं होणार आहे. राजांनी शिवा काशीदला कडकडून मिठी मारली आणि शिवा काशीद पालखीमध्ये बसलेला आहे राजा म्हणून. दोन पालख्या तयार झाल्या. एका पालखीमध्ये स्वतः शिवाजी राजे बसले आणि एका पालखीमध्ये शिवा काशीद बसलेला आहे. अगोदर निरोप केला होता, शिवाजी राजे शरण आलेले आहेत, शिवाजी राजे आपले भेटायला येणार आहेत. असा निरोप शिवाजी राजेने त्या सिद्दी जोहरला पाठवला होता आणि मुख्य दरवाजातून हा शिवा काशीद त्या सिद्दी जोहरच्या समोर आलेला आहे. शिवा काशीदची पालखी थांबवली. शिवा काशीदची पालखी थांबवली. राजे, सॉरी, शिवा त्या पालखीतून उतरला. ते राजे उतरतात तसे पहिल्यांदा उजवा पाय पुढे टाकला, नंतर डावा पाय बाहेर घेतला आणि सरळ उभा राहिला. नोंद घ्या, शिवाजी राजे कधीही कुणाच्या पुढे झुकत नव्हते महाराज. आणि शिवा काशीदला पाहिल्यानंतर हा सिद्दी जोहार, आओ शिवाजीराजे आओ. आणि हा शिवा काशीद त्या सिद्दी जोहारच्या असणाऱ्या डेहऱ्यामध्ये जाऊन बसलेला आहे. राजांच्या बरोबर चर्चा सुरू झाली. राजाने अनेक प्रश्न शिवा काशीदला अनेक प्रश्न या सिद्दी जोहारने विचारले. प्रत्येक प्रश्नाचं समर्पक उत्तर शिवा काशीद देत होता. त्यांची चर्चा चालू असताना एक खान पळत आला. खान पळत आला आणि तो काय म्हणताय, राजा महाराज सिद्दी जोहारला सांगत आहे, खान, खान साहब, खान साहब, दगा हुआ, शिवाजी भागा, शिवाजी भागा, शिवाजी भागा. आणि एक कोण तेरा बाप बैठा है. शिवाजी राजाला पाहिल्यानंतर तो आलेला तसाच पळत गेला. पहा, पुन्हा चर्चा सुरू झाली. अर्ध्या तासाने अफजल खानाचा मुलगा फाजल खान तिथं आला. हा फाजल खान अफजल खानाचा मुलगा होता. मित्र, तुमच्या माहितीसाठी सांगतो, पन्हाळगडाच्या वेढ्यामध्ये, सॉरी, अफजल खानाच्या वधाच्या वेळेस कृष्णाजी भास्कर नावाच्या बंडखोरानं शिवाजी राजा वार केला होता आणि त्यावेळेस एक सरकती जखम राजाच्या कपाळावर झाली होती आणि ती जखम या फाजल खानाने पाहिली होती. कारण फाजल खानाला कैदी म्हणून शिवाजी राजांसमोर उभा केला होता. शिवाजी राजाने, फाजल खानाने ते पाहिले असताना, परंतु फाजल खानाला आणि त्याच्या बंधूला शिवाजी राजाने सोडून दिलं होतं. मावळ्याने सांगितलं, राजे, हा फाजल खान आपला कैदी आहे. नाही, त्याचं बरोबर आहे. त्याने त्याच्या वडिलासाठी काय करायचं केलं. त्याच्या ठिकाणी आपण असतो, आपण तरी तेच केलं असतं. त्या फाजल खानाला सोडून दिलं, जीवदान दिलं आणि ते हरामखोर आता शिवाजी राजांच्या समोर उभा आहे. त्याने तलवारीने शिवाजी राजाच्या डोक्यावरचा टोप बाजूला केला, म्हणजे या शिवा काशीदच्या, आणि त्याला कुठल्याही प्रकारची जखम दिसली नाही. त्याने सांगितलं, राजे, हा शिवा काशीद नाहीये, हा शिवा का शिवाजी राजे नाहीये, हा नकली शिवाजी आहे. नकली शिवाजी? राजाने विचारलं त्याला, कोण आपण? शिवाजी का शिवाजी राजे, शिवाजी राजे भोसले नाही, शिवाजी काशीद. अरे, तुमचा बाप तुमच्या हातावर तुळई देऊन केव्हाच निघून गेला. तुमचा समाचार.
घ्यायला आलेला. हर हर महादेव! आणि शिवा काशीदने पट्टा काढलेला आहे मित्रांनो. हजारो मोगली तलवारी शिवा काशीदच्या बाजूला नाचायला लागलेल्या आहेत. शिवा काशीदने आपला पट्टा घेतला आणि फिरायला सुरुवात केली, पण आमच्या वीराला दैवत. शिवा काशीदच्या छातीमध्ये समशेर खुपसली गेली आणि शिवाजी जमिनीवर कोसळला गेला. शिवा जमिनीवर कोसळला गेला आणि आवाज आला, राजे! हा शिवा काशीद, हा शिवा काशीद कामी आला राजे, मातीसाठी कामी आला राजे. हिंदवी स्वराज्यासाठी या शिवा काशीदचं सोनं झालं राजे. शिवा काशीदचं सोनं झालं आणि शिवा काशीदने स्वतःचा देह त्या ठिकाणी ठेवला, स्वराज्यासाठी ठेवला आणि हे सैन्यासाठी. शाहिरानं साज चढविला, शाहिरानं साज चढविला, पूर्ण चढून शाहिरीचा झाला, पूर्ण चढून शाहिरीचा झाला. आज गायलं वीर काशीदला, आज गायलं वीर शिवाला, नगर जिल्हा नेवासा तालुक्याला, मुक्कामी बाभुळवेढ्याला, पूर्ण चढून शाहिरीचा झाला. शाहीर बोलतो गात पोवाड्याला, गात पोवाड्याला, गात पोवाड्याला. ऐका कटल्याच्या रक्षणाला झाले तयार, झाले तयार. हर हर महादेव. प्रौढ प्रताप पुरंदर महाराजाधीर, महाराजाधीर क्षत्रिय कुलावतंस श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. धन्यवाद.
धन्यवाद कोठे सर. माझे या ठिकाणी.